नमस्कार मैत्रिणींनो, मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि सकाळची वेळ आहे आणि इथे चालली आहे नाश्त्याची, टिफिनची, त्याचबरोबर लंचची तयारी. तर मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं की सकाळीच मला सगळं करावं लागतं, नाश्ता वगैरे किंवा लंच वगैरे, कारण टिफिन द्यावा लागतो मिस्टरांना पण, राशीला पण स्कूलला जाण्यासाठी. तर इथे मी आधी ना नाश्त्याची तयारी करते. नाश्त्यामध्ये मी आज काकडीचं थालीपीठ बनवणार आहे. याआधीही मी याची रेसिपी शेअर केलेली आहे, सो आता काही मी त्याचं शेअर नाही करणार. तर थोडीशी मला काकडी त्यामध्ये कमी वाटत होती, सो परत मी थोडीशी त्यामध्ये पिठामध्ये किसून जे आहे घातलेली आहे. त्याचबरोबर आज लंचमध्ये मी बनवणार होते पुलाव. सो पुलावचीही तयारी मी करून घेते आहे. तर इथे जितके माझ्याकडे व्हेजिटेबल्स होते ते मी व्यवस्थित जे आहेत वॉश करून चॉप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कांदा, टमाटर वगैरे देखील सगळी पूर्वतयारी मी करून घेते आहे. आणि सकाळी अशी बऱ्याचदा गडबड होत असते. आणि आज ना मी टिफिनला हे देणार आहे मिस्टरांना लंचसाठी पुलाव, आणि आम्हालाही तेच असेल लंचला. आणि नाश्त्यासाठी काकडीचे थालीपीठ बनवणार आहे, पण अशी थोडी खायला नाक मुरडते काकडीचं थालीपीठ. सो तिच्यासाठी ना रात्री मी थोडीशी जी आहे उडदाची डाळ भिजत घातली होती आणि ती वाटून ठेवली होती. तर त्याचेच मी तिला पकोडे करून देणार आहे टिफिनसाठी. तर टिफिनमध्ये ती ते घेऊन जाईल, कारण आज तिचं हाफ डे आहे स्कूल, जास्त वेळ नसणार आहे. सो तितकं थोडंसं स्नॅक्स तिला पुरून जाईल. मग घरी आली की ती लंच वगैरे करेल. सो असं होतं कधी कधी की प्रत्येकाच्या प्रायोरिटीज म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात आणि as a homemaker, as a गृहिणी आपल्याला सगळ्यांच्या आवडीनिवडी जपाव्या लागतात. सो बऱ्याचदा अशी गडबड गडबड होत असते, तुम्हालाही अनुभव असेलच. काहींना पोहे बनवावे लागतात, काहींना उपीट बनवावं लागतं. जे कोणी जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात त्यांना तर असे बऱ्याचदा अनुभव येत असतील. आणि ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांचेही असे काही थोडेफार नखरे असतात, एकाला एक आवडतं तर एकाला एक. तर आपण हे सगळं मॅनेज करत असतो. तर खरंच किती तारेवरची कसरत असते ना आपल्या गृहिणींची. म्हणजे आता सकाळी पहा ना, इतके सारे पदार्थ मला बनवायचे होते, म्हणजे जास्त काही नाही आहेत, थोडेच आहेत, पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि हे सगळं करता करता मला राशीकडेही पाहायचं होतं, कारण राशीला स्कूलसाठी रेडी करायचं होतं याच टायमिंगमध्ये. त्याचबरोबर रुहीला उठून रुहीला देखील स्कूलसाठी रेडी करायचं होतं. मी मागे तुम्हाला सांगितले की आता रुही ही स्कूलला जायला लागलेली आहे. तर अशा प्रकारे आपली कसरत होत असते. आणि फक्त स्वयंपाकातच नाही, पण बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्यामध्ये प्रत्येकाचे म्हणजे घरातल्या प्रत्येक मेंबरचे जे आहेत आवडीनिवडी वेगळ्या असतात.
आणि सगळं काही आपल्याला मॅनेज करावं लागतं आणि त्यामध्ये कुठे ना कुठे आपलं जे असतं, आपल्या ज्या प्रायोरिटीज असतात, म्हणजे आपली जी आवड असते ती मागे पडत जाते आणि प्रत्येकाची आवडीनिवडी जपता जपताना कुठेतरी आपण स्वतःला मागे ठेवतो आणि असं प्रत्येकीसोबत होत असतं. आणि म्हणजे घरी कोणाला काय आवडतं काय नाही आवडत हे आपण करत असतो, पण आपल्या आवडीचं कधी आपण नाही करत. म्हणजे मुलांना काय आवडतं, मिस्टरांना काय आवडतं आणि त्यांच्या ज्या आवडी असतात त्या हळूहळू आपल्या आवडी बनत जातात आणि आपली जी आवड असते ना ती कुठे ना कुठे मागे पडते. तर असं असतं गृहिणी जीवन आणि प्रत्येकीला अनुभवायला मिळतात. तर बरेच अपवाद असतात ज्या स्वतःच्या प्रायोरिटीजना, स्वतःच्या आवडीनिवडींना प्रायोरिटी देतात, पण प्रत्येक गृहिणी मला वाटतं की कुठे ना कुठे आपली आवड मागे ठेवत असते. तर आता इथे मी पुलाव बनवते आहे. तर कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये कांदा, टमाटर, आलं लसणाची पेस्ट, आलं लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट, खडा मसाला वगैरे मी घालून घेतला होता, परतून घेतला. आणि त्यानंतर जे काही भाज्या होत्या ज्या मी घेतल्या होत्या, कॅबेज घेतलं होतं, कॅबेज नाही सॉरी, गाजर, बीन्स आणि मटार जे आहेत थोडे मी रात्री भिजत घातले होते ते मटार मी यामध्ये घातलेले आहेत. त्याचबरोबर हे सोयाबीन व्यवस्थित भाज्या ज्या आहेत आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मग आपण जो आपला जो तांदूळ आहे कोणताही असो, मग तो घरचा असो किंवा मग विकतला, तो त्यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर मग हवं तितकं पाणी घालायचं आहे आणि यामध्ये मी थोडंसं दही देखील घातलं होतं फोडणीमध्ये. आणि त्यानंतर तांदूळ आणि त्यानंतर मग जितकं आपल्याला हवं, आपला आता रोजचा अंदाज असतोच आपला तांदळाचा, तर तितकं आपलं पाणी घालायचं आहे आणि मग मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे, तेल किंवा तूप घालू शकता, त्यामुळे भात कसा मोकळा मोकळा होईल त्याकरिता. सो हे घालून मी इथे एक 2 ते 3 शिट्या काढून घेणार आहे. तर चला, एकीकडे आपला भात बनतो आहे तोवर आता मी इथे चटणी बनवून घेते आहे. इथे मी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी जी आहे बनवते आहे. तर ते वाटण करून घेतलं होतं मी शेंगदाणा खोबऱ्याचं आणि त्यामध्ये मिरची देखील घातली होती. आता त्यांना मी तडका देते आहे. आता ही चटणी कशासाठी म्हणजे नाश्त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की काकडीचे थालीपीठ बनत आहेत, तर त्याच्यासोबत चटणी देखील लागणार आहे. सो इथे मी चटणी देखील पटकन बनवून घेते आहे, बघू शकता. आणि फक्त चटणी मी आणि मिस्टरच खातो, सो दोघांपुरती थोडीशी बनवली होती आणि इथे चटणी देखील रेडी आहे. आता मी इथे थालीपीठ जे आहे करायला घेणार आहे.
तर चला, आपला पुलाव जो आहे तो रेडी होता आणि त्याचबरोबर मी रायता बनवला होता भातासोबत आणि मी इथे मिस्टरांचं टिफिन भरती आहे. तर बऱ्याचशा गोष्टी आज सकाळ सकाळी केल्या, म्हणजे बऱ्याचशे जिन्नस पदार्थ जे आहे ते बनवावे लागले, थोडे थोड्या प्रमाणातच, पण बऱ्याचशे असे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवावे लागले. आणि त्यात ॲडिशनल म्हणजे मिस्टरांची फरमाईश की त्यांना कढी हवी होती सकाळ सकाळी. तर मग दही होतं आणि दहीमध्ये मी कसं बनवते, मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घेते, त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, हळद आणि मीठ घालते आणि थोडंसं पाणी घालून ते एकदा मिक्सरला फिरवून घेते आणि त्यानंतर मग त्याला तडका देते. आता हे व्यवस्थित जे आहे मी मिक्सरला वाटून फिरवून घेणार आहे आणि त्यानंतर तडका आपला नॉर्मल जो असतो, कढीपत्ता, मोहरी, जिरं, त्याचबरोबर लसूण आणि मिरची, तर त्याचा तडका देणार आहे आणि इथे आपली मस्त अशी कढी रेडी होईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी मी शेअर केल्या आहेत, पण प्रत्येकाची काही अशी डिटेल मी रेसिपी शेअर केली नव्हती आणि हा रेसिपीजचा व्लॉग नव्हताच ॲक्च्युली. मला इतकंच तुम्हाला या व्लॉगमधून सांगायचं होतं की बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपल्याला बऱ्याचशा सकाळी जे आहे आपलं जे नेमलेलं असतं की आज भाजी भाकरी बनवायची, भात डाळ बनवायचं, पण कधी कधी असं विचारतं की काहीतरी चेंज म्हणून आपण बनवायला जातो, पण घरातल्यांच्या ज्या आहेत आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात ना, प्रत्येकाला असा अनुभव असेलच. तर त्यावेळेस अशी तारांबळ उडते, प्रत्येकाच्या आवडीचं वेगवेगळं करायला आपण करावं लागतं आणि आपलं ते कर्तव्य आहे, मी नाकारणार नाही. पण अशा वेळेस आपलं थोडंसं रुटीन इकडे तिकडे होतं. आता रोजचं माझं जे आहे मग नाश्ता वगैरे, स्वयंपाक वगैरे 9:30पर्यंत, 9-9:30पर्यंत होतो, आवरतो. पण आज थोडासा उशीर झाला आणि त्यात मी थोडं लेटही देखील उठले होते. पण तरी देखील अशा जेव्हा ॲडिशनल गोष्टी कराव्या लागतात तेव्हा थोडंसं इकडे तिकडे टाईम होतो, पण हरकत नाही आहे. प्रत्येकासाठी थोडंफार तर करावं लागतंच, आपल्या मुलांसाठी म्हणा, फॅमिली मेंबर्ससाठी सुद्धा. तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि तुमची तारांबळ अशी उडते का जेव्हा वेगवेगळ्या प्रत्येकाच्या आवडी वेगवेगळ्या असतात आणि प्रत्येकासाठी वेगवेगळं करावं लागतं, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.